नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 18 डिसेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. तर आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या महत्त्वाच्या वन लाइनर स्वरूपाच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर IPL 2026 मध्ये सर्वात महागडा म्हणजेच 25.20 कोटी रुपयांचा खेळाडू कोण ठरलेला आहे? तर कॅमरून ग्रीन ठरलेला आहे. यानंतर ICC कडून नोव्हेंबर 2025चा प्लेअर ऑफ the month पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर करण्यात आला? तर शेफाली वर्मा यांना. यानंतर प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर संगीता बरुआ यांची. यानंतर कोणत्या देशाने 14 वर्षाखालच्या मुलींनी शाळेत हिजाब किंवा बुरखा घालण्यावर पूर्णपणे बंदी घालणारा कायदा मंजूर केला आहे? तर ऑस्ट्रिया या. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला पाचवा. तर अलीकडेच घोषित करण्यात आलेली येलो लाईन कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर इस्रायल आणि गाझा या. यानंतर the banker या प्रतिष्ठेच्या नियतकालिकाकडून देण्यात येणारा global bank of the year 2025 हा पुरस्कार कोणत्या बँकेला नुकताच मिळाला? तर DBS या बँकेला. यानंतर 15 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पदाची शपथ घेऊन केंद्रीय माहिती आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर राजकुमार गोयल बनले आहेत. यानंतर आठवा प्रश्न, तर डिसेंबर 2025 मध्ये नव्याने घोषित करण्यात आलेले सिरीसर तलाव हे रामसर स्थळ कोठे आहे? तर राजस्थानमध्ये आहे. यानंतर नववा प्रश्न, तर डिसेंबर 2025 रोजी नव्याने घोषित करण्यात आलेले कोपरा जलाशय हे रामसर स्थळ कोठे आहे? तर छत्तीसगडमध्ये. यानंतर दहावा प्रश्न, तर HPV लस मोफत प्रदान करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर ते आहे तामिळनाडू हे राज्य. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तारीख 18 डिसेंबर 2025. तर आजच्या आपण चालू घडामोडीला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न पाहूयात, महत्त्वाचा आहे, सर्वांनी पहिल्या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मनीष राय चौधरी यांना जाहीर करण्यात आला आहे. कोणाला? तर मनीष राय चौधरी यांना. तर विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने जाहीर झालेला डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्कार पश्चिम बंगालमधील भारतीय विज्ञान आणि युक्तिवादी समितीचे सचिव मनीष राय चौधरी यांना 2025 साठी जाहीर झालेला आहे आणि हा पुरस्कार त्यांना 1 लाख रुपये आणि स्मृतिचिन्हासह देण्यात येणार आहे. तर पुरस्कार विजेते कोण आहेत हे? तर मनीष राय चौधरी आहेत आणि संस्था आहे भारतीय विज्ञान आणि युक्तिवादी समिती. तर विद्यार्थ्यांनो, पुरस्काराचे स्वरूप आहे एकूण 1 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह.
यानंतर दुसरा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील प्रकल्प महादेव कशाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी फुटबॉलशी संबंधित आहे. तर हा प्रश्न देखील खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रकल्प महादेव म्हणजेच प्रोजेक्ट महादेव हा आपल्या महाराष्ट्रातील युवा फुटबॉलपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर तयार करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला एक महत्त्वाकांक्षी क्रीडा उपक्रम आहे, ज्यामध्ये अंडर 13 वयोगटातील 60 खेळाडूंना 5 वर्षांची निवासी शिष्यवृत्ती आणि जागतिक दर्जाचे प्रशिक्षण दिले जाईल, ज्याचे उद्घाटन लिओनेल मेस्सींच्या हस्ते झाले आहे. तर मुख्य उद्दिष्ट काय आहे याचे? तर प्रतिभा शोधणे आणि विकास. तर विद्यार्थ्यांनो, राज्यभरातील उदयोन्मुख फुटबॉलपटूंना शोधून त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देणे आणि जागतिक स्तरावर स्पर्धा. तर 2034 पर्यंत फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरू शकणारा संघ तयार करणे आणि संपूर्ण विकास. तर खेळाडूंच्या शैक्षणिक, मानसिक आणि पौष्टिक गरजांचीही काळजी यामध्ये घेण्यात येणार आहे. तर याची वैशिष्ट्ये काय आहे? तर शिष्यवृत्ती 30 मुले आणि 30 मुलींना 5 वर्षांची पूर्ण निवासी शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि प्रशिक्षण, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण आणि लिओनेल मेस्सी सारख्या दिग्गजांकडून मार्गदर्शन आहे. आणि भागीदारी तर आपल्या महाराष्ट्र शासन, MITRA आणि WIFA आणि इतर संस्थांच्या सहकार्याने हा प्रकल्प राबवला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा. तर 15 december 2025 रोजी आलेल्या शक्तिशाली वादळामुळे कोणत्या देशातील स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची 24 मीटर उंच प्रतिकृती कोसळून पूर्णपणे नष्ट झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्राझील या. कोणत्या? तर ब्राझील या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, 15 december 2025 रोजी ब्राझील देशातील गुआइबा शहरामध्ये आलेल्या शक्तिशाली वादळामुळे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची 24 मीटर उंच प्रतिकृती कोसळून पूर्णपणे नष्ट झाली आहे. तर ही घटना दक्षिण ब्राझीलमध्ये घडली, जिथे 90 किलोमीटर तास वेगाने आलेल्या वाऱ्यामुळे हा पुतळा कोसळला व त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर पूर्ण व्हायरल झाले आहेत. तर देश कोणता आहे? तर ब्राझील आहे. शहर आहे गुआइबा आणि स्थान हावन मेगा स्टोअर बाहेर. आणि परिणाम तर कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु पुतळ्याचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर रोजगार हमी योजना देणारे Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission हे विधेयक लोकसभेमध्ये नुकतेच कोणी मांडले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शिवराज सिंह चौहान यांनी मांडले आहे. कोणी? तर शिवराज सिंह चौहान. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika Mission हे विधेयक केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेमध्ये सादर केले आहे, जे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा बदलून नवीन रोजगार हमी योजना आणण्याचं उद्दिष्ट ठेवतं, ज्यामध्ये रोजगाराचे दिवस 100 वरून 125 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो पाचवा प्रश्न, महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा समाजकार्य जीवन गौरव पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी लीला चितळे असं त्यांचं नाव आहे. काय तर लीला चितळे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र फाउंडेशन तर्फे 2025 साठीचा समाजकार्य जीवन गौरव पुरस्कार नागपूरच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या लीलाताई चितळे यांना नुकताच जाहीर झाला आहे. तर साहित्य जीवन गौरव पुरस्कार अरुण खोपकर यांना मिळाला आहे. तर या पुरस्कारांमध्ये 2 लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असं स्वरूप आहे. यानंतर या पुरस्कारार्थी कोण आहे? तर लीला चितळे नागपूरमधील आहेत. सन्मान तर समाजकार्य जीवन गौरव पुरस्कार आणि पुरस्काराचे स्वरूप तर 2 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह. आणि पुरस्कार जाहीर झाल्याची तारीख आहे डिसेंबर 2025 मध्ये. यानंतर विद्यार्थ्यांनो सहावा प्रश्न, भारतीय जनता पक्षाच्या म्हणजेच BJPच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी नितीन नबीन यांची. कोणाची? तर नितीन नबीन यांची. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय जनता पक्षाच्या म्हणजेच BJPच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी बिहारचे कॅबिनेट मंत्री नितीन नबीन यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तर महत्त्वाचे तपशील काय आहे? तर नियुक्तीची तारीख 14 december 2025 रोजी भाजपच्या संसदीय मंडळाने ही घोषणा केली आहे. तर कारभार स्वीकारणे तर त्यांनी 15 december 2025 रोजी नवी दिल्ली येथील पक्ष मुख्यालयामध्ये अधिकृतपणे आपला पदभार स्वीकारला आहे. आणि पार्श्वभूमी तर नितीन नबीन हे 45 वर्षांचे असून ते बिहारमधील पटना येथील बांकीपूर विधानसभा मतदारसंघातून 5 वेळा आमदार म्हणून देखील निवडून आले आहेत. तर स्थान काय आहे? तर ते JP Nadda यांच्याकडून अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारतील आणि भाजपच्या इतिहासातील ते सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजेच कार्यकारी ठरलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, या निवडीमुळे भाजपमध्ये तरुण नेतृत्वांकडे जबाबदारी सोपवून एक मोठे संघटनात्मक फेरबदल करण्यात आलेले आहेत. यानंतर सातवा प्रश्न, नागरिकांना कल्याणकारी योजनांची माहिती सहज उपलब्ध करून देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने मेरी योजना नावाचे पोर्टल नुकतेच सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी उत्तराखंड. काय तर उत्तराखंड. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर नागरिकांना कल्याणकारी योजनांची माहिती सहज उपलब्ध करून देण्यासाठी उत्तराखंड सरकारने मेरी योजना नावाचे पोर्टल नुकतेच सुरू केले आहे, जेथे केंद्र आणि राज्याच्या सर्व योजनांची माहिती एकाच ठिकाणी मिळते, ज्यामुळे लोकांना पारदर्शकपणे लाभ मिळवणे सोपे होते. तर मुख्य मुद्दे पाहूयात आपण. तर राज्य आहे उत्तराखंड. सुरुवात डिसेंबर 2025 मध्ये मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी हे पोर्टल सुरू केले आहे आणि उद्देश आहे केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजनांची माहिती नागरिकांना ऑनलाईन उपलब्ध करून देणे. आणि याचा फायदा काय आहे, तर यामुळे योजनांच्या लाभांचे वितरण सुलभ आणि वेळेमध्ये होते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा. तर चिली देशाचे नवीन राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जोसे अँटोनियो कास्ट असे त्यांचे नाव आहे. लक्षात ठेवा सर्वांनी. तर विद्यार्थ्यांनो, चिलीमध्ये नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये अति उजव्या विचारसरणीचे नेते जोसो अँटोनियो कास्ट यांनी विजय मिळवला आहे आणि ते चिलीचे नवे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत. तर त्यांनी सध्याचे डाव्या विचारसरणीचे राष्ट्राध्यक्ष गॅब्रियल बोरिक यांची जागा घेतली आहे. यानंतर नववा प्रश्न, महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा दिलीप व्ही चित्रे स्मृती साहित्य जीवन गौरव पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अरुण खोपकर यांना. कोणाला? तर अरुण खोपकर यांना. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा सन 2024चा प्रतिष्ठित दिलीप व्ही चित्रे स्मृती साहित्य जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ लेखक, दिग्दर्शक आणि चित्रपट अभ्यासक अरुण खोपकर यांना जाहीर झाला आहे. यानंतर दहावा प्रश्न, आणि हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. तर आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? तर काय तर आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 18 डिसेंबर या तारखेला. कोणत्या? तर 18 डिसेंबर. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन दरवर्षी 18 डिसेंबर रोजी साजरा केला जात असतो, ज्या दिवशी संयुक्त राष्ट्रसंघाने स्थलांतरित कामगारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय करार स्वीकारला होता. तर या दिवशी स्थलांतरितांच्या योगदानावर प्रकाश टाकला जातो आणि त्यांना भेडसावणाऱ्या आव्हानांबद्दल जागरूकता देखील निर्माण केली जात असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता.
सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवा, कारण खूप महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. december 2025 रोजी केंद्रीय माहिती आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.